नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज एक आपण हेल्दीसा pizza बनवणार आहोत. मुलांचा फेवरेट असा असतो pizza, म्हटलं की मुलं खूप आवडीने खातात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कप मुगडाळ घेतली आहे आणि तिला मी दोन तासापूर्वीच भिजत घातलेलं. पाव कप तांदूळ घेतले. तांदूळ तुम्ही इथं कुठलेही घेऊ शकता. पाव कप तांदूळ त्यालासुद्धा मी दोन तासापूर्वी भिजत घातलेलं. आता या दोन्हीमधलं छान असं पाणी काढून घेतलं सगळं आणि याला आता मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ टाकून घेतले आहेत. याच्यामध्ये एक इंच आलं टाकायचं, एक हिरवी मिरची टाकली आहे. हिरवी मिरची थोडीशी तिखट आहे म्हणून एकच टाकली. याला लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. जास्तीचं पाणी टाकायचं नाही, थोडंसं आपल्याला बॅटर जे आहे ते सरसरीतच हवं आहे, एकदम सैलसर बॅटर नको आहे आणि एकदम घट्टसुद्धा नको आहे. तर आता हे सगळं आपले डाळ तांदूळ वाटून झालेले आहेत. छान असं मिक्स करून घेऊ आणि त्याला एक दोन ते तीन मिनिट मी छान असं फेटून घेणार आहे. आता असं फेटून घेतल्याबरोबर लगेच आपण हा pizza बनवायला स्टार्ट करू शकतो. पण मी हे रात्रीचं बनवून बनवून ठेवलेलं आहे, कारण सकाळी मला मुलाच्या डब्यासाठी हवं आहे म्हणून मी रात्रीचं बनवून ठेवलं. याला फर्मेंट करण्याची बिलकुल काही गरज नाही, पण मला सकाळी हवं होतं मुलाच्या टिफिनसाठी म्हणून मी याला रात्रभर आता असंच ठेवून देणार आहे फर्मेंटेशनसाठी म्हणू शकता. रात्रभर तुम्ही पाहू शकता मस्त असं फर्मेंट झालेलं आहे आपलं हे बॅटर. गरज नसताना फर्मेंट करून घ्यावं लागलं, काही प्रॉब्लेम नाही, चला ठीक आहे. आता याला छान असं एकदा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि थोडंसं बॅटर मला घट्ट वाटत आहे म्हणून मी याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे बॅटर आपल्याला सरसरीत हवं आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी टाकून घेतलं. छान आणखी एकदा मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. यालाही छान एकदा मिक्स करून घेऊया. हळदीनं कलर छान येईल म्हणून मी इथं हळद टाकली आहे. जर तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल हळद. मिक्स करून घेतल्यानंतर आता हे बॅटर आपण साईडला ठेवू, कारण आपण pizza बनवणार आहोत. जेवढं एका pizza साठी बॅटर लागणार आहे तेवढंच आपण इथं एका pizza चं बॅटर काढून घ्यायचं आहे. एवढ्या बॅटरपासून मी इथं तीन pizza बनवणार आहे. इथं मी काही वेजीस कट करून ठेवलेले आहेत. कांदा घेतला आहे, त्याला क्यूब साईजमध्ये कट करून घेतलं आणि त्याच्या अशा पाकळ्या पाकळ्या वेगवेगळ्या केलेल्या आहेत. टोमॅटोही कट करून घेतला आहे, त्याच्या आतमधल्या बिया काढून घेतल्या. कॉर्न घेतले आहेत, उकडून घेतले आहेत. मी थोडेसे गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेले आहेत मीठ आणि हळद टाकून. आणि इथं शिमला मिरची घेतली आहे, तिलाही क्यूब साईजमध्ये कट करून घेतलं, त्याच्या आतमधल्या बिया काढून घेतल्या. आता जे आपण एक एका pizza साठी बॅटर काढून ठेवलं आहे एका बाउलमध्ये, त्याच्यामध्ये पाव टीस्पून इनो टाकून घ्यायचा आहे आणि छान एकदा मिक्स करून घ्यायचं. थोडंसं हलक्या हातानं मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेच आता याला पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथं पॅन पॅनही छान असा गरम झाला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकलं, थोडंसं तेल टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि याच्यावरती हे बॅटर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. जे आपण इनो टाकलेलं बॅटर आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. सगळं बॅटर टाकलं आहे मी इथं. तर हा जो आपला एक कप मूगडाळीचा एक कप जी मूगडाळ टाकलेली आहे त्या मूगडाळीपासून आपले तीन pizza तयार होतात. मोठे मोठे तीन pizza तयार होतात मस्त असे. सगळीकडे व्यवस्थित असं बॅटर स्प्रेड करून घेतलं आहे. आता ह्या वेजेस मी याच्यावरती लावून घेते. वेजेस तुम्ही टाकताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, ज्या तुम्हाला आवडतात त्याच टाका, ज्या नाही आवडत त्या नाही टाकल्या तरी चालेल किंवा याच्यामध्ये आणखी कुठले ॲड केल्या तरी चालतील. मस्त असे याच्यावरती कॉर्नसुद्धा टाकून घेतले आहेत मी, पाहू शकता. आणि किती सुंदर दिसत आहेत, कलरफुल. जर तुमच्याकडे आणखी कलरच्या शिमला मिरची असतील तर त्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता याला झाकण ठेवून आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. किती वेळ स्टीम करायचं किंवा किती वेळ याला कुक करायचं, वरची साईड एकदम अशी ड्राय झाली पाहिजे. जेव्हा आपण त्याला टच करू तेव्हा हाताला आपल्या बिलकुल बॅटर नाही लागलं पाहिजे, म्हणजे वरची साईड सुकली पाहिजे, ड्राय झाली पाहिजे. नंतर मग त्याला अशी एक वरतून प्लेट ठेवून पलटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओ ज्या पद्धतीने मी दाखवला आहे त्या पद्धतीने असं पलटून घ्या. डायरेक्ट असं कलत्यानं किंवा उलटण्यानं पलटून घेऊ पलटून घेऊ नका, नाहीतर मग मोडू शकतो pizza. आता साईडने मी थोडं थोडं इथं बटर टाकून घेते, म्हणजे छान असं फ्लेवर येईल, बटरी बटरी असं मस्त फ्लेवर येईल त्याला, म्हणून मी टाकून घेतलं आहे. आता खालच्या साईडने फक्त आपल्याला एखादा मिनिटच फक्त कुक करायचं आहे, that's it. आणि आता असा उलटून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यावरती आता आपल्याला चीज टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आपला pizza रेडी झालेला आहे. आता याच्यावरती चीज टाका, तुमच्याकडे जे चीज अवेलेबल आहे ते तुम्ही इथं चीज टाकू शकता. आता माझ्याकडे हे मोजरेला चीज आहे तर ते मी इथं टाकून घेणार आहे. आणि डाईसमध्ये इथं बघा ते मोजरेला चीज आणि क्यूबवालं जे असतं अमूलचं बटर ते सुद्धा माझ्याकडे आहे, तर ते मी अगोदर थोडंसं किसून घेते. मुलांना चीज खूप आवडतं म्हणून म्हटलं थोडंसं चीज जास्तचं टाकूया, मुलांना खूप आवडतं असं. तर हे दोन्ही मी इथं चीज टाकून घेत आहे. मस्त असा हा वेगळा एका व्हर्जनचा आपला pizza रेडी होतो. तुम्ही असा pizza नक्की ट्राय करून पहा. मैदा मैद्याचा जो बेसचा pizza असतो तो थोडासा मुलांसाठी अनहेल्दी होतो, म्हणून आपण असं काहीतरी वेगळा व्हर्जनचा असा pizza बनवून मुलांना खायला देऊ शकतो. तुम्ही असा नक्की ट्राय करून पहा. झाकण ठेवून फक्त एखादा मिनिट मी त्याला ठेवून दिलेलं. गॅसची फ्लेम पूर्ण pizza बनवताना लो फ्लेम ठेवायची आहे हे लक्षात असू द्या. एखादा मिनिट झाकण ठेवल्याने काय होतं, चीज जे आहे ते छान असं पटकन मेल्ट होतं आणि नंतर मग आपण त्याच्यावरती थोडंसं मिक्स हब टाकून घेतलं आहे किंवा ऑरिगॅनो असेल तर ऑरिगॅनो टाकू शकता. थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आणि अगदी चिमूटभर इथं मीठ स्प्रिंकल करून घेतलं आहे मी. तर आता गॅस बंद करायचा. आपला pizza रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आपला मूगडाळीपासून pizza तयार झाला आहे, एकदम हेल्दी असा. जर तुम्ही बनवून मुलांना खायला टिफिनला देऊ शकता. हा मी सकाळी साडेपाचला आता हा pizza बनवून मुलाला टिफिनसाठी दिलेला आहे, छोट्या नाश्त्याच्या ब्रेकसाठी.
आणि मोठ्या ब्रेकसाठी पोळी भाजी दिलेली. तर याला मी सुरुवातीला pizza कटरनी कट करून पाहिलं. खूप मोठा असल्यामुळे साईजनं तो pizza कटरनी व्यवस्थित कट होत नव्हता. छोटा चाकू घेतला त्याने कट होत नव्हता. मग एक मोठा चाकू घेतला, त्याने छान असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला कट करून घ्या. मस्त असा आपला हेल्दी चिजी चिजी असा pizza तर रेडी झालेला आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी येत आहे, पण माझा उपवास असल्यामुळे मला काही खाता नाही आला. मुलांनी आणि मुलांच्या पप्पांनी खाल्लेला. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.